सातारा जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीने जोरदार तयारी केली आज साताऱ्यातील राष्ट्रवादी कार्यालयात नगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पार पडल्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या मुलाखती घेण्यात आल्या यावेळी शशिकांत शिंदे यांनी माध्यमांशी संवाद साधला सातारा जिल्ह्यातील पालिका निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून मोठ्या प्रमाणात उमेदवार इच्छुक आहेत जिल्ह्यातील सर्व पालिका निवडणुकीत पॅनल उभे करणार असून गरज पडल्यास भाजप सोडून सर्वांबरोबर आघाडी करू असा विश्वास शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केला आहे मागे सुद्धा प्रश्नाच्या संदर्भात साताऱ्यामध्ये त्या पक्षाच्या असलेल्या महाविकास आघाडीतल्या लोकांनी आंदोलन केले आहे त्यामध्ये आमच्याकडे शिवसेना आहे मनसे आहे काँग्रेस आहे राष्ट्रवादी शरद पवार साहेब पक्ष आहे त्याच्यानंतर महादेव जानकरांचा पक्ष आहे असे वेगवेगळ्या संघटना आहेत सामाजिक संस्था आहेत संघटना आहेत कम्युनिस्ट आहेत सगळे पक्ष आम्ही एकत्र येऊन निवडणूक लढवतो आहे आणि लोकांना या निवडणुकीच्या माध्यमातून बदल करावा अशा प्रकारचं आव्हान करणार आहे लोकसभेलासुद्धा चांगल्या प्रकारचं मतदान पोलिंग बूथवर माणसा नसतानासुद्धा साताऱ्याच्या शहरातल्या लोकांनी दिलं आहे यातच साताऱ्याच्या शहराच्या लोकांची मानसिकता निश्चितपणाने मतदारांची दिसून येते आणि मला वाटतं की ज्यावेळेला एखादा साधा कार्यकर्ता मी उभा राहतोय अशा प्रकारचा आत्मविश्वासाने सांगतो त्यावेळा एक लोकांचा कल आम्हाला पुढे येतो विशेषतः आपल्या मागणीमध्ये जर बघितलं असेल तर ओबीसी मागासवर्गीय यांनी आत्मविश्वासाने आम्हाला या ठिकाणी तिकीट मागितलेली आहे याचा अर्थ त्यांचं या आचलेल्या भाजपाच्या पक्षाच्या बरोबर न जाता आपला समाज हा त्या ठिकाणी एकत्रित राहण्यासाठी त्यांनी आमच्याकडे के मागणी केलेली आहे मराठा समाजाच्या लोकांनी मागणी केलेली आहे सर्व समाजाच्या लोकांची मागणी होते त्यामध्ये आम्ही निवडणूक निघणार आणि लढणार ही भूमिका आहे निवडणुकीचा निकाल काय लागेल याच्यापेक्षा निवडणूक लढवण्याची भूमिका घेतणं गरजेचं आहे बरेच लोक म्हणाले सातारा जिल्ह्यामध्ये आता राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्ष हा संपलेला आहे मला वाटतं की ही निवडणूक कार्यकर्त्याची आठ ते नऊ वर्षानंतर येते यातून पार्टी उभी राहते कार्यकर्ता उभा राहतो आता माझं आव्हान आहे की ज्या तरुणांना किंवा ज्यांना वाटत असेल की मला राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करायचं आहे आणि धाडसाने काम करायचं आहे त्याला पक्ष म्हणून आम्ही निश्चितपणाने संधी देतो आणि मी खात्रीपूर्वक सांगतो की जिथं आम्ही मुलाखती घेतो आहे सगळीकडं पॅनल उभं राहील आख्या जिल्ह्यामध्ये जिथं नगरपालिका नगरपरिषद आहे नगरपंचायत आहे तिथं सगळीकडं पॅनल उभं राहील अशा प्रकारची परिस्थिती आहे काही ठिकाणी आम्ही भाजप सोडून सगळीकडं आघाडी करण्याची भूमिका घेतलेली आहे त्याच्याबद्दल स्थानिक पातळीवर त्या चर्चा झालेल्या आहेत आणि मला वाटतं की तशा चर्चा पूर्ण होऊन एकमताने आम्ही पॅनल सगळीकडे उभे करू एक, एक वाक्यता कुठंही दिसत नाही आहे महायुतीच्या जे तिन्ही पक्ष आहेत त्यांच्यामध्ये ते त्याचा किती फायदा तुम्हाला प्रत्येक ठिकाणी होईल काय वाटतं मी त्यांच्या पक्षाच्या बोलणार नाही आमच्या पद्धत एक वाक्यता आणण्यासाठी मी आता दोन दिवस जर ठोकून आहे आणि मला वाटतं सगळेजण आमची शिवसेना असेल उभाटा असेल मनसे असेल काँग्रेस असेल आम्ही एकत्रित बसून निर्णय घेतोय थोडा वेळ झाला परंतु मला वाटतं की चांगल्या पद्धतीने लोकांची मानसिकता आहे आमच्यात एक वाक्यता आणण्याचा प्रयत्न शंभर टक्के होईल आणि निवडणूक सातारा जिल्ह्यामध्ये शंभर टक्के चांगल्या प्रकारचा प्रयत्न करू सर बघ सातारा नगरपालिकेचे काही माझी माझी नगरसेवक वगैरे इच्छुक मुलाखतीमध्ये आलीत का तुमच्या संपर्कात वगैरे आहेत चांगले सुशिक्षित अशा प्रकारची लोकांनी सुद्धा मागणी केलेली आहे त्यामध्ये डॉक्टर संजय काटे असतील डॉक्टर अजून आमच्याकडं यांनी पण मागणी केली आहे <coughs> महिला भगिनींनी मागणी केलेली आहे सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या मागास वर्गीयाने ओबीसी आमच्या तरुणींनी तरुणांनी मागणी केलेली आहे तो विश्वास आमच्यावर दाखवलेला आहे आणि मला वाटतं अजून शेवटच्या क्षणापर्यंत काय घडेल मी आज सांगणार नाही परंतु बरेच लोक इच्छुक नगराध्यक्षापासून बरेच आहेत ते वेट अँड वॉच च्या भूमिकेत आहे काय घडामोडी घडत आहेत हे बघून ते आमच्याकडं संपर्कात आहेत येतील असा मला विश्वास आहे साधारणतः अर्ज किती आतापर्यंत अर्जातल्या बाबतीमध्ये आम्हाला ज्या सीटा लढवायच्या आहेत आमच्याकडं काँग्रेसकडं आणि शिवसेनेकडं अशा मागण्या झालेल्या आहेत पॅनल पूर्ण होईल याची काळजी आम्ही निश्चित केली आरोप माझ्या कॅबिनचे कामच झालेलं आहे आणि बोगस बिलं काढली मागच्या वेळा अधिवेशनामध्ये हा मी विषय काढला होता आम्ही या असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये छत्तीस कोटीची बोगस बिलं झालेली आहेत काढलेली आहेत आणि तशा संदर्भामधले आरोप पण झालेला आहे आणि त्या खात्यानेच सांगितलेलं आहे की अशा असलेल्या चुकीच्या पद्धतीने बिलं काढलेलं खातंच कबूल करत असेल तर मला वाटतं की कारवाई व्हायला पाहिजे अजूनपर्यंत कारवाई झाली नसेल तर आम्ही येत्या अधिवेशनामध्ये हा विषय शंभर टक्के काढू आणि त्यावर असा भ्रष्टाचार मला वाटतं की या सरकारमध्येच होतं असं दिसून येतोय की काही न करता सुद्धा बिलं काढली जातात अशी अनेक उदाहरणं आहेत परंतु तशा झालेल्या चुकीच्याबद्दल कारवाई झाली नसेल चौकशी झाली नसेल मराठा चौकशी रिपोर्टमध्ये सुद्धा ते नावं आलेली आहेत की अशा प्रकारचं झालेलं आहे तर कारवाई केली पाहिजे अशी भूमिका आम्ही मांडणार आहोत सर निवडणुका सुरू झाल्यात आणि आता पक्षाला गळतीची सुरुवात झाली आहे कसं बघता याकडं गळती कशी थांबवणार पक्ष ग असं आहे की पक्ष ही गळती शेवटी सत्तेमध्ये जाण्यासाठी बरेच जण जात असतात आम्ही आहे तिथं आहोत मला वाटतं <laughs> <laughs> हो की गळती लागली म्हणून लगेच ती जागा भरण्याचा प्रयत्न आपण करतो आणि आम्हाला वाटतं की लगेच यश येला पाहिजे असं पण नाही आहे परंतु शून्यातून परत पक्ष उभं करण्याचा प्रयत्न करणं याला यशापर्यंत नेण्याचा प्रयत्न करणं ही खरं कसोटी आहे मला वाटतं गळती जरी झाली तिकडं गळती झालेली आहे आता तिकडच्या गळतीची मी वाट बघतो एक विषय असा होता पालिकेचे जे आत्ताचे अधिकारी होते आता उपाय बारा तेरा वर्ष आहे त्यांना येतच ठेवण्यासाठी तुम्ही काय आहे नाही खरं तर हा रेकॉर्ड आहे हे फक्त माहितीमध्येच होऊ शकतं आपल्या मर्जीत तीन वर्षांनी अधिकारी बदलत असतो पण तीन वर्षाच्या बारा वर्ष अंतर्गत उपायुक्त झाले असतील किंवा अशा अधिकारी बऱ्याच ठिकाणी असे अधिकारी आपल्या मर्जीतले ठेवण्याचा प्रयत्न किंबहुना हो मर्जीतला नगराध्यक्ष पण करण्यात चालू आहे चर्चेला असं मला माहिती आहे पडत आहे त्याला मला वाटत की आ, नियम डावलून अशा प्रकारच्या बारा बारा, बारा वर्ष आता तुम्ही मला मागणी केली की ती, ती ते तिथं कायम राह अशी तुम्ही मागणी करणार काय आमचं महानगर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या मध्ये नगराध्यक्ष आणि आमची सत्ता जर आली तर शंभर टक्के त्याच्याबद्दल काय पूर्वी झालेलं आहे त्याची माहिती घेऊ आम्ही उलट काय चुकीचं झालं तर त्याच्या आवड साहेब पलटण नगरपालिकेसह आपली भूमिका काय राहणार आहे नाही आता आम्ही इंटरव्यू घेतला फलटण नगरपालिकेला जर आणि इंटरव्ह्यू स्वतंत्र किती उमेदवार होतं त्याच्या उमेदवार उभं करण्याच्या बाबतीमधली भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि त्यातून जेवढे उमेदवार सगळीकडे उभे राहतील तेवढ्यानं उभं करणार साहेब स्थानिक पातळीवर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन निवडणुका लढवणार अशी चर्चा आहे जिल्ह्यात काही तसा प्रयोग होणार आहे आता स्थानिक पातळीवर मसवड असेल बाकीच्या बऱ्याच ठिकाणी त्या त्या ठिकाणी चर्चा झालेल्या आहेत तिथे तिथे आपण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन लढवण्याच्या संदर्भातली भूमिका घेतलेली आहे जिथे आम्हाला चर्चेला येतील तिथे आम्ही त्यांना सर्वांना बरोबर घेण्याचा प्रयत्न भाजप सोडून करतोय जिथे चर्चेला येणार नाही तिथे आम्ही ताकदीने होतात मग मगाशी मग तुम्ही एक महत्वाचं वाक्य बोलला की भाजप सोडून बाकी तुम्ही इतरांशी तुम्ही हे करता म्हणजे शिवसेनेशी सुद्धा तुमची जिथे जिथे आम्हाला वाटेल भाजपला सत्तेक्र बाजूला करायचंय तिथे आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका घेते कारण तसा प्रतिसाद आणि मागणी आली तर आम्ही त्याला सकारात्मक चर्चा करण्याच्या बाबतीमधली भूमिका घेतली गे। मृत्यू आता सातारा शहरात दोन्ही राजांविरुद्ध दंड ठोपत नाही सातारा शहरात दोन्ही राजांविरुद्ध दंड ठोपटणार सगळं दंड ठोपटणार याच्या आम्ही आपला प्रयत्न करणार दंड कोण ठोपट राज्यांच्या विरोधात दंड कोण ठोपट आपण जनतेला घेऊन दंड ठोकटायचे असत आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका